दरम्यान राज वैयक्तिक पहिलं, संघाचं दुसरं षटक आणि हा लेगच्या दिशेने मारलेला चेंडू. चांगले खेळाडू मात्र या ठिकाणी काढून घेतलेले आहेत. राजने देखील पहिल्या चेंडूत गडी बाद केलेला आहे, सचिनने देखील पहिल्या चेंडूत गडी बाद केलेला आहे. दोन षटकाच्या समाप्तीनंतर फक्त दुसऱ्या षटकाच्या पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर 7 धावा झालेल्या आहेत आणि सुंदर खेळाडू रिजवान एक चौकाराने या ठिकाणी बाहेर गेलेलं, मला वाटतं त्यांनी 6 धावा गेले चौकाराच्या चौकाराने. दरम्यान वायंगणकर आणि आपले संतोषजी हरियाण हे उत्कृष्ट या ठिकाणी पंचगिरी करतायत, नामांकित पंच आहेत. दरम्यान नवीन खेळाडू आलेले जे आहेत, दर्शन ना रोशन, सॉरी, नवीन सर्व उमेदीचे खेळाडू असल्यामुळे त्यांची नावं सुरू होत आहेत.
हॅलो हॅलो.
रोहन, रोहन हे नाव खूप जबरदस्त आहे.
जे खेळाडू शिल्लक आहेत, जे प्रेक्षक म्हणून बघताय, त्यांनी कृपया आपण नाश्ता करून घ्या. अर्ध्या तासानंतर नाश्ता बंद होईल, कृपया सर्वांनी नोंद घ्या.
राज टू रोहन, राज टू रोहन. बघूयात हे दुसरं षटक चालू. पहिल्या षटकात पहिल्या चेंडूवर गडी बाद करणार आहे यशस्वी. अरे ओ हा, मला वाटतं पंचांकडून कोणत्याही प्रकारचं अपील अद्याप दिसत नाहीये. दरम्यान हा अवांतर चेंडू घोषित केलेला आणि अवांतर धावेने संघाच्या धावसंख्येत बदल, संघाची धावसंख्या होते 7. हा 2 गडी बाद 7. राज गाड्या ना. दरम्यान एक धाव घेतलेली आहे. दोन्ही खेळाडू मात्र चांगल्या पद्धतीने खेळण्याचा प्रयत्न करतात, पण जो सोर्स पाहिजे रॉयल चॅलेंजला तो अद्याप अजून दिसलेला नाही, कारण एकूण 24 चेंडू आहेत आणि 24 चेंडूतले गाड्या, ही जरा गाडी जाऊ दे आतमध्ये. हे ओके ओके, स्कोर 8 झालेला आहे, 9 झाले, 9 हा हा 9 स्कोर झालेला आहे. हा चेंडू डॉट गेलेला आहे. नाही, चांगल्या पद्धतीची गोलंदाजी या ठिकाणी पाहायला मिळते राजची. तर आक्रमकता नक्की मला वाटतं रॉयल चॅलेंजला लागणार आहे. राज सुंदर गोलंदाजी करतात, त्यांच्याकडे गोलंदाजी दिली आहे, त्यांचे कॅप्टन खुश आहेत, त्यांचे संघ मालक खुश आहेत. पहिल्या चेंडूवर पहिला बली त्यांनी आपला दुसरा गडी संघाचा दुसरा गडी बाद केला आपल्या. हा हा नाही ना, मुसल्लम मनसी रमदुल हा मला वाटतं एक 17 वर्षाखाली खेळाडूमध्ये शालेय क्रीडा स्पर्धेमध्ये तो नाशिकमधून सिंधुदुर्ग जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करत होता मुसल्लम. त्याचं खूप खूप अभिनंदन. राज्यस्तरावर खेळण्याचा त्याला चांगला अनुभव आहे आणि आपल्या गावातून आणि हा सुंदर फुलटा चेंडू मारण्याचा प्रयत्न परंतु असफल. दरम्यान ही लेग बाईस ची धाव मिळते. मुसल्लमचं मनापासून अभिनंदन, परंतु मला वाटतं स्टेटची त्याची निवड मध्ये झालेली आहे. स्टेटच्या संघामध्ये मुसल्लमची निवड झालेली आहे आणि हे खेळाडू शासकीय स्पर्धेतून राज्यस्तर स्पर्धेवर खेळलेले आहेत. दरम्यान राज आपल्या षटकातील पुढचा चेंडू दिनेशला. हो, सुंदर चेंडू, सुंदर मारण्याचा प्रयत्न असफल आणि हा शेवटचा चेंडू असेल या षटकातील. धावसंख्या मात्र खूपच कमी आहे. बघूया नंतर 12, मला वाटतं हा शेवटचा चेंडू, 13 चेंडू बाकी आहेत अद्याप. दिनेश यांना खूप हा षटकाराने काहीतरी करतायत का बघूया. आणि हा सुंदर चेंडू मारलाय परंतु एकच धाव. मला वाटतं 10 धाव संख्या झालेली आहे दुहेरी, सॉरी 11,
हॅलो हॅलो.
12 चेंडू 11 धावा आणि 2 गडी बाद असा या खेळाचं पृथक्करण आहे. सचिन आणि राज यांनी सुंदर गोलंदाजी केलेली आहे उंबर्डे पॅकर्स थ्रू. सामन्यानं सुरुवात होते, शेवटचे 2 षटकं बाकी आहेत. बघूया हाणामारीच्या ह्या षटकामध्ये गोलंदाज नवीन कोण येतात पाहूया.
या ठिकाणी आपले अहमद अलीभाई नाचरे हे आपली स्पर्धा पाहण्यासाठी आले आहे. मंडळाच्या वतीने आम्ही त्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत करतो.
बॉलर मुसल्लम, मुसल्लम जे उत्कृष्ट खेळाडू म्हणून ज्याची या क्रिकेटमध्ये नोंद झालेली आहे गावामधून. मुसल्लम आपल्या षटकातील पहिल्या षटकातील संघाच्या तिसऱ्या षटकातील हो सुंदर चेंडू, सुंदर चेंडू मारण्याचा असफल प्रयत्न. खूप चांगल्या पद्धतीची उंबर्डे पॅकर्सने घेतलेली ही गोलंदाजी. मला वाटतं
आपले राजूभाई कदम यांचं देखील या ठिकाणी आगमन झालंय.
मुसल्लम
उंबर्डे प्रीमियर लीगच्या वतीने आपलं सहर्ष स्वागत.
आणि हा सुंदर षटकार जातो का चौकार जातो का? दरम्यान हा या स्पर्धेतला पहिला षटकार दिनेश यांच्या बॅटमधून. खूप खूप अभिनंदन दिनेश राव. संघाची धावसंख्या वाढवलेली आहे 17, 10 चेंडू बाकी आहेत. दरम्यान एक शूटिंग बॉलचा चांगला खेळाडू या ठिकाणी उपस्थित झालेला आहे.
यांचं नाव काय? दरम्यान या ठिकाणी ह्या डिक्लेअर झोन मध्ये झालेले एक धाव मिळते. दरम्यान शूटिंग बॉलचा उत्कृष्ट खेळाडू राजू कदम या ठिकाणी उपस्थित झालेले आहे. हार्दिक हार्दिक स्वागत. प्रत्येक चौकारला तिथे माझ्याकडे हा दरम्यान हा नो बॉल, मला वाटतं हा फ्री हिट, 2 रन दिलेले आहेत, 2 रन, नो बॉलचा एक आणि ही फ्री हिट मुसल्लम.
सुनील कदम, तुम्ही लाईनमन म्हणून आहात ना, लक्ष ठेवा जरा. महेश चव्हाण यांच्या साईडने गाड्या वगैरे आहेत त्या जरा बघा.
क्षेत्ररक्षण दबावामुळे एक धाव घेता आली नाही. चांगल्या पद्धतीने क्षेत्ररक्षण. दरम्यान धावसंख्या झालेली आहे 21. मुसल्लम थोडेसे थोडेसे महाग जरी ठरत असले तरी चांगल्या पद्धतीची गोलंदाजी त्यांच्याकडनं पाहायला मिळते. विकेटची अपेक्षा करतायत त्यांचे कॅप्टन आणि हा सुंदर चेंडू उचलला ओ आणि थोडीशी मिसफिल्डिंग आणि याचा तोटा मात्र एक धावेमध्ये होतोय. दरम्यान 23 धावसंख्या झालेली आहे. सुंदर गोलंदाजी या ठिकाणी पाहायला मिळते. आपल्या षटकातील पुढचा चेंडू मुसल्लम. दरम्यान रोहन आणि हा चेंडू उचललेला पाहूया, चौकार षटकार दरम्यान मैदानात आणि हा झेल सुटतोय. उंच चेंडू गेला आणि 2 धावा तर मिळाल्या, तिसऱ्या धावेसाठी प्रयत्न नाही. दरम्यान या उंबर्डे प्रीमियमला पहिला षटकार जो दिनेश यांनी मारला त्यासाठी सुरेश सरवणकर यांच्याकडून 100 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. षटकार मारले, म्हणजे षटक संपलेल्या 3 षटकाच्या समाप्तीनंतर 24 पाव षटकासाठी एका धावीच्या गरजा, फक्त 6 चेंडू बाकी आहेत. पाहूया काय होते ते. उंबर्डे प्रीमियम लीग मध्ये पहिल्या विकेटसाठी सचिन यांना 100 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. पहिल्या चौकारासाठी दिनेश यांना 100 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. पाहूया, हे शेवटचा हाणामारीचं षटक आहेत. अमोल स्वतः जाऊन सांगतायत काय वाटेल ते होऊ देत, साही षटकार जाऊ देत.
कारण अमोलचा सल्ला जबरदस्त असतो, फक्त आक्रमकताच पाहिजे, बाकी काय नाही. दरम्यान बाबासाहेब पडवणकर एक उत्कृष्ट खेळाडू, स्वतः संघ मालक, पाहूया स्वतः संघ मालक घेतायत जबाबदारी. षटकाराची हमी अमोलला दिनेश कडून 100 रुपये आलेले आहेत. आणि पाहूया हा चौकार आणि दरम्यान हा बॉल अडकला आहे का कळेल बघूया. मला वाटतं या ठिकाणी
महेश चव्हाण आपले तिथे आहेत.
2 धावा या डिक्लेअर झालेल्या आहेत.
2 धावा, ठीक आहे.
अमोल म्हणतायत जोर लावा आणि षटकार मारा, पण या 2 धावाने पावशतक गाठलेलं आहे. 26 धावा झाले ना, 26 धावा झालेल्या आहेत. हा टाका टाका टाका. या ठिकाणी या लाईव्हची लिंक मात्र सगळीकडे शेअर करा, व्हॉट्सअपला टाका, स्टेटसला टाका, पाहू दे सगळेजण. पाणी पाहिजे का जरा? पाणी. बॉल शोधा, बॉल इतक्या लांब गेलेला नाहीये बॉल. ही स्पर्धा एका विशिष्ट गोष्टीसाठी चांगली आहे की गावातील सगळे तरुण एकत्र या ठिकाणी या स्पर्धेनिमित्त आलेले. गेले 2 वर्ष ही दुसरं पर्व चालू आहे. क्रिकेटच का निवडलं तर क्रिकेट या देशातलं राजकारण, या देशातली जी उन्नती आहे ते 3 गोष्टीवर चालते. ते म्हणजे देशातले क्रिकेट, दुसरं चालतं ते राजकारण आणि तिसरं चालतं ते हॉलिवूड, नाही नाही सॉरी बॉलिवूड. म्हणजे चित्रपट क्षेत्र, क्रिकेट क्षेत्र आणि राजकारण या 3 गोष्टीवर या देशातलं सर्वाधिक उंची मोजली जाते. आणि आपल्या या मुलांनी क्रिकेटला निवडले. चांगली विश्रांती मिळाली आहे दिनेश आणि रोशनला. दरम्यान रॉयल्स मात्र या राहिलेल्या 4 चेंडूमध्ये 20 धावांची अपेक्षा करते. बघूया पडवणकर आपल्या षटकातील पुढचा चेंडू दिनेश यांना. हो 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 हो, शॉर्ट पिच चेंडू मारण्याचा प्रयत्न हुकला, फायदा उंबर्डे पॅकर्सला. चांगली गोलंदाजी, स्मार्ट गोलंदाजी करतायत. शेवटचे 3 चेंडू बाकी आहेत, तरी पण 20 धावांचं उद्दिष्ट आहे षटकारांचं. एखादा बाहेर गेला तरी.
आणि हा चेंडू तिथेच खेळून काढण्यासाठी मात्र या ठिकाणी आणि ह्या दोन धावा. दिनेश थोडे स्मार्ट खेळत आहेत. जे काय सांगतील ते माझ्याकडनं मिसिंग होऊ शकतं. पंचांकडून जो निर्णय येईल. गाड्यांकडे जरा बघा, लक्ष द्या. आणि हा मारण्याचा चेंडू शिराज झेल घेण्याचा प्रयत्न, मला वाटतं 2 धावांसाठी धावतायत. किती त्या लिहिलेच 2 धावा किती झाले? 30 धावा झालेल्या आहेत. अजून शेवटचे 2 चेंडू बाकी आहेत. बाबासाहेब दिनेश कडे 12 धावांची अपेक्षा करताय संघ रॉयल चॅलेंज उंबर्डे. षटकार मारण्याची क्षमता त्यांच्यामध्ये आहे. 100 रुपयाचं बक्षीस ऑलरेडी आलेलं आहे त्यांच्यासाठी. बाकी 1000 रुपयाचं बक्षीस पाठीमागे आहे. बाबासाहेबांना देखील 1000 रुपयाचं बक्षीस आहे यांना विकेट घेण्यासाठी. आणि पाहूया हा चौकार. अरे डिक्लर झोन मध्ये आहे का? नाही, डिक्लर 2 मध्ये आहेत. बाबासाहेब थोडी स्मार्ट गोलंदाजी करतायत, चौकार जाऊ देत नाही, 2-2 जाऊ देत म्हणतायत ते. शेवटचा चेंडू दिनेश रावांसाठी आणि शेवटचा चेंडू उंबर्डे पॅकरसाठी संघ मालक. पाहूया काय होतंय. धावा झालेले आहेत 32, 8ची सरासरी चालू आहे. शेवटचा चेंडू आणि हा सुंदर चेंडू त्यांच्या ह्याच्यात फॉलो मध्ये खेळून काढण्याचा प्रयत्न. एक धाव घेतलेला, दुसऱ्या धावेसाठी रोहन धावतायत आणि 2 धावा पूर्ण झालेल्या आहेत. आणि 34 35
हॅलो हॅलो
34 धावा झाले, 35 टार्गेट या ठिकाणी दिलेला आहे ते उंबर्डे पॅकर्ससाठी.
260 मोटरसायकल कोणाची आहे? 260 मोटरसायकल, 5621 मोटरसायकल बाजूला काढा. 9880 रिक्षा बाजूला काढा.
या ठिकाणी
3726 गाडी नंबर मोटरसायकल बाजूला काढा.
दिनेश किती धावा मारले?
9083 मोटरसायकल बाजूला काढा. 9083 कोण आहे? 1880 फोर व्हीलर बाजूला काढा.
या
5621 कोण आहे?
34 धावांमध्ये दिनेशने एक षटकाराच्या साहाय्याने 16 धावा काढल्यात.
मोटरसायकल.
खूप खूप चांगल्या पद्धतीच्या धावा त्यांनी काढलेल्या आहेत. संघाला कमी धावा होत्या, दोन चेंडू दोन षटकामध्ये फक्त 11 धावा होत्या आणि पुढे त्याने तो स्कोर भरून काढलाय आणि खूप चांगल्या पद्धतीचा स्कोर केलाय. 16 धावा या षटकाराच्या साहाय्याने त्याने केलेल्या आहेत. तशा पद्धतीची व्यूहरचना चालू आहे त्यांची. सामन्याला आपण लगेचच सुरुवात करूया.
Hello hello.
पहिल्या चेंडूवर ज्यावेळी प्रसाद आउट झाले त्यावेळी थोडेसे नाराज झाले सगळे, परंतु ती सगळी नाराजी या बाकीच्या खेळाडूंनी भरून काढलेली आहे. कादिरभाई फरास
किंग्ज इलेव्हन उंबर्डे आणि उंबर्डे स्पोर्ट यानंतर होणारा सामना लगेच तयार राहायचा आहे. Kings 11 Umbarde, Umbarde sport.
टॉसला या ठिकाणी यायचं आहे. काय अमोल इथं धोंडूला पाठवू काय? 11 खेळाडू हाय वाटतं त्यांच्याकडे.
मेरा नाम आकाश शिवप्रसाद चिंडारिया. आने वाले 8 और 9 मार्च को उंबर्डी प्रीमियर लीग होने जा रहा है, तो सब टीमों को एंड सब ऑनरों को एंड सब प्लेयरों को मेरे तरफ से शुभकामनाएं। Thank you.
Rasul या माईकवर या.
सर्व येत्या 8 ते 9 फेब्रुवारीपासून सुरू होणाऱ्या उंबर्डे प्रीमियर लीगमध्ये या
विवेक शेलार खालिंग गावाचा ठाणे जिल्ह्यानं हायलय भारी.
यानंतर समालोचनाची जबाबदारी रसूल घेणार आहेत.
विवेक शेलार खालिंग गावाचा ठाणे जिल्ह्यानं हायलय भारी.
त्यांना माझ्याकडून हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
विवेक शेलार खालिंग गावाचा ठाणे जिल्ह्यानं हायलय भारी. विवेक शेलार खालिंग गावाचा ठाणे जिल्ह्यानं हायलय भारी.
नमस्कार, मी ओमकार देसाई. येत्या 8 व 9 फेब्रुवारी रोजी उंबर्डे प्रीमियर लीग सीझन 2 या स्पर्धेचे आयोजन करण्यात येत आहे. या स्पर्धेमध्ये खेळणारे सर्व खेळाडू, आयोजन कमिटी तसेच संघ मालक यांना माझ्याकडून हार्दिक शुभेच्छा.
कृपया गाडीवाल्यांना विनंती आहे की कृपया गाड्या ज्या आहेत तर त्या गाड्या आपण ह्या मैदानाच्या समोरून बाजूला ठेवूया, कारण त्याचा आपल्या खेळाडूंना, आपल्या या स्पर्धेला कुठेही त्रास होऊ नये याची आपण सगळ्यांनी अगदी जाणीवपूर्वक दक्षता घेऊया.
धन्यवाद.
मेरा नाम आकाश प्रसाद चिंडारिया. आने वाले 8 और 9 मार्च को उंबर्डी प्रीमियर लीग होने जा रहा है, तो सब टीमों को एंड सब ऑनरों को एंड सब प्लेयरों को मेरे तरफ से शुभकामनाएं.
म्हणजे या ठिकाणी गाडीवर असला गाडीला असणारे जे मिरर आहे त्याचा इफेक्ट खेळाडूंवर येतो.
Thank you.
तर काही गोष्टी आपण पाहूया. स्पर्धा ही आपल्या सगळ्यांची असल्यामुळे या स्पर्धेत आपण सगळ्यांनी जे दुसरा कोण येईल त्याला देखील गाडी, आपल्याकडे खूप जागा आहे या दरम्यान मैदानाच्या बाहेर जाण्या आणि पुढे मागे गाड्या लावण्यासाठी खूप जागा आहे. हा गांगो मंदिरकडे तर आपल्याकडे त्या ठिकाणी टू व्हीलरसाठी पार्किंग आपण ठेवलेलं आहे, फोर व्हीलरसाठी पार्किंग आहे. तिथे मॅजिक आपण जे गांगोच्या ठिकाणी लावलेले आहे त्याच्या ज्या हे आहेत त्याचं रिफ्लेक्शन, मिररचं रिफ्लेक्शन खेळाडूंवर येतं. जरा त्या गाड्या जरा थोड्याशा आपण पुढे घेतल्या तर खूप बरं होईल. हा दरम्यान सचिन आणि कोण येत आहेत?
Hello hello.
35 धावांचं उद्दिष्ट घेऊन येत आहेत. दरम्यान रिजवान एक उत्कृष्ट गोलंदाज म्हणून ज्याच्याकडे पाहिलं जातं. हा शाबुद्दीन हा.